नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष पारंपरिक पद्धतीने केलेला नारळी भात. आज आपण इथे घेतलेल्या प्रमाणानुसार नारळी भात मऊसूत तर होतो, शिवाय मस्त मोकळा सुटसुटीत होतो. आपल्या चॅनलवर नारळी पौर्णिमेनिमित्ताने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग अप्रतिम चवीचा साध्या सोप्या पद्धतीने केलेला नारळी भात कसा करायचा ते आज आपण पाहूया. नारळी भात करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 कप तांदूळ घेतलेत. बघा, इथं मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. नारळी भात करण्यासाठी शक्यतो सुवासिक तांदूळ वापरायचा, म्हणजे नारळी भात चवीला अजूनच छान लागतो. जर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसतीलच तर तुम्ही घरातील रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल. आता आपल्याला हे तांदूळ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण यामध्ये तांदूळ बुडतील एवढं पाणी घालूया आणि यावर झाकण ठेवून तांदूळ 15 ते 20 मिनिटं भिजू द्या. 15-20 मिनिटांनंतर यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. यानंतर इथं मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप गरम करत ठेवलं आहे आणि गॅसची फ्लेम लो मिडियम केलेली आहे. यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे घालूया. 8-10 काजू, 8-10 बदामाचे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत. काजू बदाम हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. बघा, हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण हे काजू बदाम तुपामधून काढून घेऊया. यानंतर यामध्ये 15 ते 20 मनुका घालूया. मनुका पण छान फुलेपर्यंत परतून घेऊया. मनुका लगेचच फुलल्या जातात म्हणून त्या वेगळ्या तळून घ्यायच्या आहेत. साधारण मिनिटभरातच मनुका अगदी छान फुलून आलेल्या आहेत. मनुका आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये 1 इंच दालचिनी घालायची, 4 हिरवी वेलची आणि 4 लवंगा घालून थोडा वेळ आपण परतून घेऊया. लवंगा फुटेपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. मसाले परतून झाले की यानंतर आपण भिजवून घेतलेले सगळे तांदूळ आपण यामध्ये काढून घेऊया आणि तांदूळ आपण 1-1.5 मिनिट लो फ्लेमवर तुपामध्ये परतून घेऊया, म्हणजे आपला नारळी भात छान मोकळा सुटसुटीत होईल. तांदूळ मी छान परतून घेतले. तांदूळ आपण लो फ्लेमवर चमच्याने अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण तांदूळ भिजवून घेतला आहे तो मध्ये तुटणार नाही. यानंतर आपण यामध्ये 2 कप पाणी घालूया. बाजूच्या बर्नरवर मी पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी घालताना आपण गरमच घालायचा, म्हणजे याला पटकन उकळी येते आणि आपला भात छान मोकळा सुटसुटीत होतो. आता आपण एक वेळ चमच्याने ढवळून घेऊया आणि यातलं सगळं पाणी आटेपर्यंत भात शिजवून घेऊया. यावर झाकण न ठेवताच आपण भात शिजवून घेणार आहोत. 4-5 मिनिटांमध्येच आपला भात शिजलेला आहे. भाताचा प्रत्येक शीत मोकळं मोकळं आहे. बघा, अजिबात भात चिकट झालेला नाहीये. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. बघा, बहुतेक पाणी आटलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यावर आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत.
5 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. बघा, भाताला मस्त वाफ आलेली आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला भात अगदी छान मोकळा सुटसुटीत झाला आहे, अजिबातच चिकट झालेला नाही आहे. आपल्याला असाच मोकळा सुटसुटीत भात शिजवून घ्यायचा आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. बघा, प्रत्येक दाणा मोकळा मोकळा आहे आणि हा भात आपण 10 मिनिटं गार करून घेऊया, म्हणजे तो अजून छान मोकळा होईल. भात गार होतोय तोपर्यंत इथे मी दुसरी कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलंय आणि आता आपण यामध्ये 1 कप गूळ घालूया. गॅसची फ्लेम लो मिडियम करूया आणि गूळ तुपामध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे मग तो पटकन वितळला जातो. आपण इथं 1 कप तांदूळाचा नारळी भात करणार आहोत, त्यासाठी 1 कप गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बघा, गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये खोवलेलं ओलं खोबरं घालूया. इथं मी 1 कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. नारळ खोवल्यानंतर खोबरं मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलं आहे, पण त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. खोबरं असं मिक्सरला लावून बारीक करून घेतलं म्हणजे नारळी भातामध्ये ते छान एकजीव होतं आणि भात खाताना खोबरं चरचरीत लागत नाही. बघा, गुळामध्ये खोबरं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. 10 मिनिटं भात मी गार करून घेतला आणि बघा, भात पुन्हा मस्त मोकळा सुटसुटीत झालेला आहे. एक वेळ ढवळून घ्यायचा. यानंतर आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं गूळ खोबऱ्याचं मिश्रण काढून घेऊया आणि यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करताना चमचा अगदी हलक्या हाताने फिरवायचा, म्हणजे आपण शिजवून घेतलेला भात मध्ये मोडणार नाही. आता आपण यामध्ये तळून घेतलेल्या मनुका घालूया. तळून घेतलेल्या काजू बदामचे तुकडे घालायचे आणि यानंतर इथे मी 1 टेबलस्पून गरम दुधामध्ये अर्धा तास आधी 10-15 केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या. केशरचं दूध यामध्ये घालायचं. यामध्ये केशर घातल्यामुळे भाताला रंग येतो आणि चव देखील अजूनच वाढते. केशर घालणं ऑप्शनल आहे. आपण आधी जेव्हा भात शिजवला तेव्हा त्यामध्ये तुम्ही केशरच्या काड्या घालू शकता. अजूनही मी गॅस चालू केलेला नाही आहे. आता आपण आधी ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये गूळ खोबऱ्याचं मिश्रण आणि चमचाभर केशरचं दूध घातल्यामुळे भात पुन्हा थोडासा ओलसर झालेला आहे. भात वरून एकसारखा करायचा, गॅसची फ्लेम लो करायची आणि 5-6 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं. 5-6 मिनिटांमध्ये मध्ये मध्ये भात ढवळून घ्यायचा आहे. 5-6 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढूया. यातला सर्व पाण्याचा अंश नाहीसा झालेला आहे. बघा, तळापासून भात पुन्हा एकदा ढवळून घेऊया आणि मस्त मोकळा सुटसुटीत असा आपला भात तयार झालेला आहे. आता भात गरम आहे. 5 मिनिटं गार करून घेऊया आणि मग तो अजून छान मोकळा सुटसुटीत होईल. आपला भात तयार आहे. गॅस बंद करूया आणि 5 मिनिटांनी सर्व करूया.
तयार नारळी भात सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, 5 मिनिटं गार केल्यानंतर प्रत्येक दाणा दाणा भाताचा मोकळा झालेला आहे. रंग पण सुरेख आला. यापेक्षा गडद रंग हवा असेल तर भात शिजवताना त्यामध्ये 2 चिमूट हळद घाला. येणाऱ्या नारळी पौर्णिमेला अशाच पद्धतीने नारळी भात घरी करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.